नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात माय मराठी 24x7 news channel. My Marathi 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
मुळशी तालुक्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या पायथ्याशी असलेलं घुटके गाव, अनेक वर्षांपासून या माळीण होण्याच्या अवस्थेत असणारं हे गाव, या गावातील ग्रामस्थांचं स्थलांतरित कधी होणार हा प्रश्न या ग्रामस्थांना पडलेला आहे. पौड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुधीर भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक ग्रामपंचायत ग्रामसेवक यांनी या नागरिकांना सगळ्या पावसाच्या गोष्टी समजावून सांगून अतिवृष्टीमुळं भीती असणारी गावाला पटवून देऊन बांधण्यात आलेलं तात्पुरतं स्वरूपामधील शेड या ठिकाणी स्थानिक नागरिकांना या ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. परंतु कायमस्वरूपीचं घुटके गावाचं स्थलांतरित होणे मात्र गरजेचं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.